स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे तालुक्यातील शिरूर येथील तरुणांवरील खोटे गुन्हे मागे घ्या, पोलीस अधीक्षकांना ग्रामस्थांचे निवेदन. धुळे तालुक्यातील शिरूर गावातील गावगुंडांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणीचे निवेदन आज रोजी ग्रामस्थांच्या वतीने धुळे जिल्हा पोलीस अधीक्षकांना देण्यात आले. दरम्यान शिरूर गावात गावगुंडांचा त्रास वाढत चाललेला असून गावात महिला मुलींची छेड काढत गावातील वातावरण खराब करण्याचे काम काही लोक करण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यामुळे त्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी करीत आज ग्रामस्थांच्या वतीने पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आले. शिवाय पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आंदोलनही करण्यात आले. यावेळी निवेदन देण्यासाठी भैया गायकवाड, शुभम शिंदे, अजय जावडे, गोरख मराठे, गोलू कोळी, पंकज चौधरी, विकी खतडकर, हर्षल पाटील सह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुलींची छेडछाड करतात, त्यांना विरोध जर केला तर लगेच ते खोटे गुन्हे दाखल करतात आणि त्याच्यामध्ये मु- शाळेच्या मुलांचं नाव घेतात ते, जेणेकरून हे त्यांचे आई वडील वगैरे थोडं दहशतीत राहतील बुवा आणि आमच्या जणी झुकतील बुवा. त्याच्यामुळे ते मुलींचे आई वडील सुद्धा बदनामीला घाबरून ते कोणाला काही विरोध करत नाही आणि बोलत नाही. ते गुन्हे करून जे पाच सहा मुलांना त्रास होते ते बोलायला गेलेले होते, त्यांच्यावर ते खोटे गुन्हे दाखल केलेले तर ते रद्द व्हायला पाहिजे. त्यांना जो आहे ते त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांचा बंदोबस्त काहीतरी करायला पाहिजे. एस पी साहेबांना निवेदन देते.